हमारी मांगे पूरी करो वरना खुर्ची खाली करो.
हमारी मांगे
पूरी करो वरना खुर्ची खाली करो.
बनावट जात प्रमाणपत्र सादर करणाऱ्या विरोधात कारवाईचा निषेध असो.
बनावट जात वैधता प्रमाणपत्राचा
सादर करणाऱ्याच्या विरोधात कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. 5/3/2024 रोजी झालेल्या सरपंच पदाच्या शिरसोली प्रभू सरपंच पदाचे इलेक्शन, त्याच्यामध्ये जे जात वैधता प्रमाणपत्र जे सरपंचांनी जोडलेलं आहे वैधता प्रमाणपत्र, ते समिती क्रमांक 3354 दिनांक 2/3/2024 VC number 2024 0010 81560 या VC number आहे त्या प्रमाणपत्राचा, ते सदरून उषा अर्जुन पवार या नावाने सादर केलेला आहे. तर संबंधित आम्ही ऑनलाईनला चेक केलं असता ते राजू सुरेश जगताप या नावाने आढळून आलेले आहे. जात वैधता समिती धुळं आणि जात पडताळणी ऑफिस जळगाव यांनी दोन्हींनी आम्हाला लेखी दिलेले आहे की या उषा अर्जुन पवार या नावाची कोणतीही आम्ही सर्टिफिकेट निर्गमित केलेले नाही. सदरून हे डुप्लिकेट आहे आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई झालेली पाहिजे. आम्ही सदरून अर्ज जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी, BDO, तहसीलदार यांच्याकडे सर्वांकडे अर्ज केलेले आहेत. सदरून आतापर्यंत कोणीही ॲक्शन म्हणजे कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळे उपोषण लावलेलं आहे. सदरून तात्काळ या व्यक्तीवरती कारवाई झालेली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे.